लोकांना सगळ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमधून मुंबईमध्ये एक रॅली काढली आणि सर्वांच्या हितासाठी, गोरगरीब जनतेसाठी आणि आपल्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळावासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न करीत आहे, ते उपोषण करत आहेत आणि समाजासाठी ते लढत आहेत. आपल्याला जरी कमीत कमी आपल्याला आंदोलन नाही करता आली तर जेव्हा आंदोलन करत आहे त्याला पाठिंबा तरी देता आला पाहिजे. असा हा एक योद्धा स्वतःची जमीन विकली आणि आई बाबांना सांगितलं, बायकोला सांगितलं, मुला मुलींना सांगितलं, मी मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार, जोपर्यंत आरक्षण मिळवून देत नाही तोपर्यंत मी माघारी हटणार नाही आणि आलो तर मी घरचा, नाही तर मी मराठ्यांसाठी दारचाच होणार आहे, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. अरे जातीवादीचा प्रश्न नाही, आपण सरकारला आरक्षण मागत आहे. कशासाठी मागत आहे? आपण भीक मागत नाही, आपल्या हक्काचं आहे, आपण ते मागत आहे आणि सरकारने हे द्यावंच लागेल आपल्याला आरक्षण. आता हे सरकार आलेलं आहे, आता इलेक्शन लागतील, काहीतरी आपल्याला दोन दोन सांगतील, काहीतरी आपल्याशी गंमत म्हणून बोलतील आणि आरक्षण देऊ असं बोलतील, पण या सरकारला सुद्धा बळी पडायचं नाही. अरे आपल्या मुलांचं भवितव्य आपण जर बघितलं तर आपल्या मुलांना जास्त मार्क पडलेले असताना 80-90% मुलाला मार्क पडलेले आहेत, तरी तो मुलगा आपला शेतीमध्ये कष्ट करत आहे आणि 50% वाला हा खुर्चीवर बसून काम करत आहे. पण आपल्या लोकांनी मागे का हटलं पाहिजे? मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं पाहिजे आणि ह्या नेत्याला खंबीर साथ दिली पाहिजे. जीवाचं रान करत आहे मनोज जरांगे पाटील, कारण मुंबईमध्ये जात असताना त्यांनी हातावर भाकर घेऊन खाल्ली आहे, का तर माझ्या मराठी बांधवांसाठी. मराठी हा जातीवादीचा प्रश्न नाही, तो हक्काचा आहे. आणि त्यांनी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केली, कधी झोपले नाही, डोळ्याला डोळा सुद्धा नाही त्यांच्या, आणि ते समाजासाठी आपल्या झगडत आहे. अरे आपल्या मराठी मुलाचं झालं आहे भरपूर शिक्षण, पण त्यालाच राहिलं नाही आज आरक्षण. कारण ज्या समाजाने केलं होतं मराठ्यांचं रक्षण, आज त्याचंच होत चाललंय भक्षण. म्हणून सरकारला सांगावं लागत होतं की द्या मराठ्यांना आरक्षण, द्या मराठ्यांना आरक्षण. म्हणून मराठ्यांच्या आरक्षणासाठी त्यांनी अहोरात्र कठोर उपोषण केली आणि प्रत्येक मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून गावागावामध्ये त्यांनी सभा घेतल्या, अशा सभा घेतल्या की त्यांनी विराट सभा घेतल्या. आता सरकारची सांगावं लागत आहे की तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या, कारण आता एक मराठा खडा तो सरकारचा बडा. आता मराठा एकाने येत नाही, हजाराने येत नाही, लाखोने येत नाही, तर मराठा आता कोट्याने निघालेला आहे. कारण सभा घेतली होती मनोज जरांगे पाटलांनी, का तर मराठ्यांना आरक्षण मिळावा. कारण मनोज जरांगे पाटलांनी सभा घेतली होती, सभा झाली होती विराट, आता आली आहे मराठ्यांची लाट आणि सरकारला सांगावं लागत आहे की द्या मराठ्यांना आरक्षण, नाहीतर तुमची लागल वाट. आणि ह्या भीतीने जरांगे पाटलांना आणि मराठी बांधवांना सरकारने सुद्धा आरक्षण दिलं, कारण त्यांची वाटच लागली असती. ठणकावून सांगितलं, कारण मराठी बांधव हा आहे की आणि तो शिस्तीमध्ये काम करतो आणि शिस्तीला जर कुणी तोडत असेल तर मराठी बांधव आता त्याला नडतो. आणि हेच मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलं. कारण सरकार म्हणलं होतं की तुम्ही प्रकरण दाबा, मनोज जरांगे पाटलांनी प्रकरण दाबलं असतं स्वतःपुरतं, सरकारने पैसा घातला असता पोत्यानी, पण ते म्हणले नाही, माझा एक भाऊ हसन, माझा एक भाऊ रडन, त्यासाठी मला सगळ्यांना, माझ्या गोरगरीब जनतेला, मराठी सगळ्या लोकांना आरक्षण मिळलं पाहिजे. कारण सगळ्यांना आरक्षण आहे, मग मराठ्यांना आरक्षण द्या, नाहीतर हे आरक्षण रद्द करा आणि हे आरक्षण गुणवत्तेनुसार घ्या, पण सगळ्यांना समान हक्क मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. यासाठी हे जरांगे पाटील एक लढत आहे आणि त्यांना पूर्ण गावाने साथ दिली, मग तालुक्याने दिली आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी बांधवांनी साथ दिली. म्हणून हा मराठी सैनिक आता कोट्याने येऊन मुंबईवर आता हल्ला करत आहे आणि सरकार सुद्धा आता पूर्ण सरकारच्या नाकी नऊ झालेला आहे. कारण हे मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर आज मराठा तापल्याशिवाय राहणार नाही. कारण मनोज जरांगे पाटलांनी एकच सांगितलं होतं आणि सरकारने सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही आंदोलन मागे घ्या, पण आंदोलनाच्या मुद्द्यावर राहिले ठाम मनोज जरांगे आणि आंदोलनाच्या मुद्द्यावर राहिले ठाम. आणि सगळ्या गावात तालुक्यामध्ये त्यांनी घेतली होती विराट सभा आणि सभा झाली विराट, म्हणून विश्वात नंबरची एक झाली आपली सभा. हे मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलं. अरे आपल्यासाठी लढणारा व्यक्तिमत्व, मग आपण त्याच्यासाठी का लढत नाही? कारण आपल्याला सुद्धा समाजाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. हे आरक्षण अत्यंत आपल्या पिढीला, दुसऱ्या पिढीला, आपल्या समाजाला अत्यंत महत्वाचं आहे आणि हे हक्काचं आहे आणि हे मिळालंच पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटलासारखा एक योद्धा नाही, हा एक कर्तृत्व आहे, एक दातृत्व आहे आणि त्या सर्वांना पुढे नेणारे एक नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाचा आपण अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्यांच्यासारखं आपण सुद्धा त्यांना पाठिंबा देऊन लढलं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा 350 वर्षापूर्वी स्वराज्य निर्माण केलं होतं, सर्व 18 जाती पगड जातींना एकत्र करून. तसंच मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा हे आरक्षणासाठी सर्वांना मराठी बांधवांना एकत्र घेतलं आणि सर्वांनी त्यांना पाठिंबा दिला. पण हे आरक्षण आपल्याला मिळलं पाहिजे, हे टिकलं पाहिजे आणि यासाठी ते प्रयत्न करीत आहे. आणि आपण सुद्धा पराकाष्ठेने आपण सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे जिद्द हवी, चिकाटी हवी. किती काही संकट आलं तर मागं हटलं नाही पाहिजे, कारण जो हटला तो संपला, पण जो टिकला तोच टिकला. आणि आता या समाजामध्ये लोकांची मत आहे की जो शिकला तो टिकला, पण आता असं नाही, जो वाकला ना तोच टिकला. मग जो आता नतमस्तक होईल तो टिकला. पण आमच्या मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर आम्ही नतमस्तक होणार नाही सरकार आणि सरकार पुढे वाकणार नाही, झुकणार नाही. पण सरकारला आमचा सुद्धा काय आहे तो हिंगा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण हे मराठ्यांचं आरक्षण आमचं आहे आणि आम्हाला ते मिळालंच पाहिजे. कारण प्रत्येक मनोज जरांगे पाटील हे सभेवरती राहिले ठाम, कारण आपलं नक्कीच होणार आहे यशस्वी काम आणि ते काम आपलं यशस्वी झालं आहे. कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या आणि तरुणांच्या त्यांच्या अंतःकरणातला त्यांनी जागा केला राम. म्हणूनच मनोज जरांगे पाटलांना या योगेश केरपे पाटलांचा आहे सलाम, पाटलांचा आहे सलाम. आणि त्यांनी एकच ठरवलं की मी मागे हटणार नाही, किती माझ्या संकट आलं तर मी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी सांगितलं की विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. अरे छाटले जरी माझे पंख उडेन पुन्हा मी, अडवू शकेल अशी मजला भिंत नाही. माझी झोपडी जळण्याचे कैक केले काळे, जळेल झोपडी अशी ती आग ज्वलंत नाही. अरे येतील वादळ खेटतील तुफान, तरी चालतो वाट मी, अडखळ्यांना भिवून अडखळून चालणे माझ्या पावलांना पसंत नाही, माझ्या पावलांना पसंत नाही. त्यामुळे हे आरक्षण आपल्याला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. या ठिकाणी व्यासपीठाने.